नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MKT Shorts Marathi Knowledge Tech या आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची सर्वात चर्चेत आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून महिलांना राज्य सरकार 1500 रुपये दर महिन्याला देत आहे. या योजनेमुळे राज्यभरात महिला आनंदित आहेत आणि सरकार येत्या 8 दिवसामध्ये फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये या योजनेचा 8वा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. सरकारकडून या योजनेच्या मंजूर अर्जाची पडताळणी केली जाणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामध्ये ज्या महिलांना योजनेच्या निकषामध्ये बसणार नाहीत अशा महिलांना या योजनेतून कायमस्वरूपी वगळणार आहेत. तर या योजनेचा 8वा हप्ता कोणकोणत्या महिलांना मिळणार, त्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत या संबंधित सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा या ठिकाणी भेटलेला आहे, कारण की 8वा हप्त्याची तुम्ही वाट पाहत होतात. जानेवारीचा जो हप्ता भेटला त्याच्यानंतर पूर्ण महिना या ठिकाणी संपत आलेला आहे, मात्र 8वा हप्ता भेटेल, परंतु 8वा हप्ता भेटला नव्हता आणि अधिकृत घोषणा देखील केली नव्हती. की तर एका भाषणामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले, पुढचे 8 दिवसामध्ये हप्त्याचे वितरण होईल. त्यासाठी मी 3500 कोटी रुपयांच्या चेकवरती साईन झालेली आहे. 8वा हप्ता वाटप करण्यासाठी तर जवळपास जानेवारीमध्ये 2 कोटी 41 लाख आकडा होता, तेवढाच लाडक्या बहिणींना पैसे भेटले होते. त्यामध्ये फक्त 5 लाख लाडक्या बहिणी कमी होतील, तोच कोटीमध्ये आकडा असेल आणि त्यांना 8वा हप्ता 1500 रुपये लाडक्या बहिणींना वाटप केला जाईल. त्यासाठी 3500 कोटी रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. 8वा हप्ता वाटप करण्यासाठी म्हणजेच टप्प्याटप्प्याने तुम्हाला या ठिकाणी 24 तारखेपासून पैसे भेटायला सुरुवात होईल. 24 तारखेला सोमवार येतो, म्हणजे या दिवशी देखील बँका चालू असणार आहेत. त्यानंतर 25, 26, 27 आणि 28 तारीख शुक्रवारपर्यंत तुम्हाला सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात 8व्या हप्त्याचे 1500 रुपये येऊन जातील. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.